नमस्कार, आज आपण गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी लागणारे एकदम मऊ लुसलुशीत सुगंधित अतिशय चवदार असे उकडीच्या मोदकाची रेसिपी बघणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने रेसिपी आहे. यासाठी दोन वाट्या ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे आणि एक वाटी गूळ घेतला आहे. गूळ घेताना एकदम बारीक असा कापून एक वाटी घेतला आहे आणि ह्याच वाटीने मोजून मी नारळाचा किस दोन वाट्या घेतलेला आहे. काजू बदाम पिस्ता एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे. एक चमचा विलायची पावडर आणि थोडंसं जायफळ, एक चमचा साजूक तूप आणि एक मोठा चमचा खसखस घेतलेली आहे. तर आता गॅस मध्यम आचेवर ठेवून पॅनमध्ये एक चमचा साजूक तूप गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये खसखस परतून घ्यायची. तर एक मोठा चमचा खसखस मी घेतलेली आहे. सारणामध्ये खसखस खूप छान चवीला लागली जाते, थोडी जादाच घेतलेली आहे. आणि हे बघा, एक ते दोन मिनिट चांगली खसखस अशी परतून घ्यायची तुपामध्ये, एकदम काळपट नाही करायची. थोडासा असा रंग बदलला की त्यामध्ये आपल्याला नारळाचा किस घालून घ्यायचा आहे. हे बघा, नारळ तुम्ही किसणीवरही किसून घेऊ शकता, नाही तर मिक्सरला बारीक वाटून घेऊ शकता किंवा वेळीवर असं बारीक किसून घेऊ शकता. आता दोन मिनिट तुपामध्ये मी हा नारळाचा किस चांगला परतून घेतला आहे. थोडासा ओलसरपणा याचा कमी झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता गूळ घालून घेऊया. गूळ घेताना एकदम चांगल्या क्वालिटीचा घ्यायचा, एकदम काळपट नाही असा घ्यायचा, थोडासा असा कलर वेगळा पाहिजे, असा सोनेरीसारखा, म्हणजे सारणाला रंग चांगला येतो. हे बघा, आता गूळ घातल्यानंतर व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे आणि पाच ते सात मिनटं चांगलं ह्या गुळामध्ये हे सारण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. बघा असं, आणि बारीक कापून घ्यायचा म्हणजे सारण लवकर बनलं जातं, गूळ असा चांगला विरघळला जातो. इथे सात ते आठ मिनटं झालेले आहे आणि चांगलं आपलं हे गुळामध्ये नारळाचं किस शिजला गेलेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम मऊ लुसलुशीत. आता मध्ये मी थोडीशी जागा करते कारण आपले ड्रायफ्रूट्स तळून घ्यायचे राहिलेले आहेत. तर यामध्येच मी आता ड्रायफ्रूट्स तळून घेते. तूप थोडंसं गरम झालं की यामध्ये एक ते दोन मिनिट हे ड्रायफ्रूट्स कट केलेले चांगले परतून घ्यायचे. आणि हे ड्रायफ्रूट्स ऑप्शनल आहे, असेल तर वापरू शकता, नाहीतर फक्त यामध्ये विलायची पावडर जायफळ घालूनही मोदक बनवून घेऊ शकता. हे बघा, आता हे चांगलं आपल्याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे. छान असं सारण आपलं रंगही खूप छान आलेला आहे आणि याचं गोडीचं प्रमाण हे एकदम परफेक्ट आहे. आता यामध्ये एक चमचा विलायची पावडर आणि थोडंसं जायफळ किसून घ्यायचं आहे असं. आणि सर्व झाल्यानंतर आता गॅस एकदम कमी करायचा आहे, पूर्ण लो असा गॅसचे आच करून आपल्याला याला दोन मिनटं चांगलं वाफवून घ्यायचं आहे असं. तर हे बघा, आता गॅस कमी केलेला आहे आणि हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवून दोन मिनिट वाफवून घ्यायचं, म्हणजे मऊ लुसलुशीत छान असं आपलं हे सारण बनलं जातं. झाकण ठेवलेलं आहे, दोन मिनटं वाफवून घेतलं आहे आणि आता आपलं मोदकासाठी सारण छान असं तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं रंगही आला आहे आणि मऊ एकदम लुसलुशीत असं हे छान सारण तयार झालं आहे आणि याचा ओलसरपणा पूर्णपणे गेलेला आहे. एकदम कोरडं पण नाही करायचं आहे, थोडंसं असं हे बघा असं ओलसर थोडंसं आहे आणि एकदम कोरडं पण नाही, असं परफेक्ट सारण तयार आहे. चला आता उकड काढून घेऊया. तर उकड काढण्यासाठी एक वाटीभर पाणी मी घेतलेलं आहे. ज्या वाटीने मी तांदळाचं पीठ घेणार आहे त्याच वाटीने पाणी घेतलं आहे. एक चमचा साजूक तूप आणि चवीपुरतं पाव चमचा मीठ आणि एक बारीक चमचा साखर घेतलेली आहे. ह्या पाण्याला चांगली उकळ आली की यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. तर तांदळाचं पीठ घेताना आंबेमोहर तांदळाचं किंवा बासमती मोगरा तांदळाचं किंवा राशनच्या तांदळाचं चालतं, तर मी पटणी तांदळाचं हे पीठ घेतलेलं आहे आणि दोन मिनटं मी चांगलं हे पीठ एकत्र करून घेते. असं गॅस आता पूर्णपणे बंद करून घ्यायचा आहे. पीठ चांगलं असं व्यवस्थित एकत्र करायचं आहे. उकड आपली जेवढी छान होईल तेवढा मोदक छान होतो. अगदी दोन दिवस राहिला तरी एकदम मऊ लुसलुशीत राहतो. आता यावर झाकण ठेवून आपल्याला दहा मिनटं हे पीठ चांगलं वाफवून घ्यायचं आहे. दहा मिनटं झालेले आहे, पीठ आपलं चांगलं असं वाफवलेलं आहे आणि आता मोठ्या परातीमध्ये काढून घ्यायचं. थोडं गरमच असतं, तर पहिलं गरम असल्यावर आपल्याला लगेच हाताने नाही मळून घ्यायचं. तर इथे मी ग्लास घेतलेला आहे आणि आता ग्लासाने मी चांगलं तीन ते चार मिनटं असं हे पीठ मळून घेणार आहे. अगदी लोण्यासारखा गोळा झाला पाहिजे असं हे पीठ मळून घ्यायचं. पीठ मळायला थोडा टाईम लागला तरी चालेल, पण पीठ एकदम व्यवस्थित मऊ असं झालं पाहिजे. तर सुरुवातीला ग्लास किंवा असं वाटीने घेऊन आपल्याला पीठ हे आधी मऊ असं करून घ्यायचं एकदम. हे बघा, आणि हाताला असा गरम सोसेल झालं की मग हाताने मळून घ्यायचं. तर हातानेही मळून घेताना तीन चार मिनटं चांगले लावायचे. जवळजवळ पाच ते सात मिनटं हे पीठ मळायला लागले जातात एकदम मऊ असं पीठ व्हायला. म्हणजे मोदकाची पारी बनवताना ती अशी फाटली जात नाही, चिरत नाही कुठं, छान असे मोदक एकसारखे बनले जातात. हे बघा, असं चांगलं जोर लावून एकदम मस्त असं हे पीठ मी तयार केलेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी मऊ असं झालेलं आहे. आणि हवं असेल तर थोडंसं गार पाण्याचा असा हात पाण्यात हात बुडवून पुन्हा असं थोडंसं एक ते दोन वेळा पीठ चांगलं असं मळून घ्यायचं. वेळ आली तर शक्यतो वेळ येत नाही पाण्याची. असंच पीठ हे छान बनलेलं आहे, तुम्ही बघू शकता मस्त पीठ तयार झालं आहे. चला आता आपण मोदक बनवून घेऊया. तर पहिले चेक करायचं, असं एक छोटासा पिठाचा गोळा घ्यायचा, पारी बनवून बघायची. जर पारीला अशी चीर जात असेल तर पुन्हा पीठ मळून घ्यायचं. थोडंसं ओला पाण्याचा हात हे करून पिठाला लावून पुन्हा पीठ असं मऊ करून घ्यायचं. तर आता तुम्ही बघू शकता एकदम पातळ अशी पारी केली, कुठेही चीर गेलेली नाही आहे. मस्त असं हे पीठ तयार आहे. चला आता आपण मोदक बनवून घेऊया. तर इथे सारण घेतलं आहे, पीठ पण तयार आहे. आता पारी बनवून घेऊया. तर ही पारी हातावरही अशी गोल वाटी बनवून घेऊ शकता किंवा लाटून पण घेऊ शकता. तर अशी गोल बनवून घेऊया आपण. थोडासा दाब देऊन असा गोल गोळा घेऊन आपल्याला पारी बनवायची. तर अंगठ्याच्या साहाय्याने अशी थोडीशी खाली दाब देऊन वरच्या बोटाने बरोबर आपल्याला गोल अशी वाटीचा आकार देऊन घ्यायचा आहे. हवं असेल तर थोडंसं लागतं शक्यतो कोरड्या पिठाचा हात असं थोडंसं बुडवून अशी एकदम पातळ पारी बनवून घ्यायची, होता होईल तेवढे. मी थोडेसे मोठेच मोदक बनवलेले आहे, तुम्ही हवे तसे लहान मोठे मोदक बनवून घेऊ शकता. तर हे बघा एकदम पातळ अशी पारी बनली आहे. आता आपण यामध्ये सारण भरूया. तर खूप छान असं पीठ तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. एकदम पातळ पारी पण दाखवली तुम्हाला. आता सारण घेऊया. तर सारणाचा असं एकदम पसरून नाही घ्यायचा, असा गोल गोळा करून घ्यायचा असा. हे बघा असं, आणि भरपूर सारण घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. असा गोल गोळा केल्यानंतर आपल्याला आता कळ्या बनवून घ्यायच्या तशा. तर कळ्या बनवताना हे बघा थोडंसं पिठाचा हात लावला आहे आणि एक बोट पुढं ठेवायचं, मागं पीठ सरकून मागच्या चिमटीत पकडून असा बरोबर कळीचा आकार देऊन घ्यायचा. हे बघा असं, आणि थोडं जवळजवळ घ्यायचं आहे, जास्त लांब लांब अशा कळ्या नाही करून घ्यायच्या अशा. हे बघा, तर अशा अकरा किंवा होतील तशा तुम्ही कळ्या ह्या बनवून घेऊ शकता. शक्यतो प्रयत्न करायचे अकरा कळ्या होतील अशा. तर हे बघा मस्त असा सुंदर आपला हा मोदक तयार झालेला आहे. एकदम छान अशा कळ्या मोदकासाठी थोड्याशा पुन्हा अशा व्यवस्थित करून घ्यायच्यात. हे बघा, आणि आता सगळे एका साईडला येतील अशा ह्या ज्या कळ्या आहे अशा एका साईडला करून गोल हलक्या हाताने फिरवून बरोबर वरती पीठ घेऊन यायचं असं मोदकासाठी. हे बघा असं गोल एकदम मध्ये जर सारण वर आलं तर असं दाब देऊन सारण आतमध्ये घ्यायचं आणि बरोबर वरचं टोक असं कडा बंद करून घ्यायच्या वरती, आणि जेवढं पीठ जास्त असेल ते काढून घ्यायचं आणि पुन्हा एक छोटासा असा मोदकाचा आकार येईल असं पिठाचा गोळा वर घ्यायचा आणि गोल आकार द्यायचा मस्त. आणि खूप सुंदर असा मोदक तयार झालेला आहे. कळ्या पण तुम्ही बघू शकता भरपूर अशा झाल्या. आणि छान असे नक्षी दिसण्यासाठी चमच्याने आपल्याला असं चमच्याचा दांडा घ्यायचा आहे आणि हलकासा दाब देऊन कळीचा आकार करून घ्यायचा आहे, म्हणजे खूप छान अशी डिझाईन दिसते. हे बघा, तर चला, मोदक आपला तयार आहे. या पद्धतीने बाकीचे मोदक बनवून घेते. आणि इथे मी सहा मोदक बनवून घेतलेले आहे एकसारखे, तुम्ही बघू शकता. हे बघा, तर आता मी काही मोदक असे बनवणार आहे आणि काही मोदक केसर लावून बनवणार आहे. तर चाळणीला सुरुवातीला आपल्याला साजूक तुपाचा असा हात लावून घ्यायचा आहे, म्हणजे खाली चिकटले जात नाही. आणि इथे केळीचं पान असेल तर केळीच्या पानावरही तुम्ही मोदक ठेवून घेऊ शकता, आणि नाहीतर असं तुपाचा हात लावून चाळणीवर असे मोदक ठेवून घ्यायचे. आणि एकीकडे कढईमध्ये मी असं पाणी उकळतच ठेवलं होतं, पाणी उकळलेलं आहे. मोदकाची चाळण त्यावर ठेवायची, झाकण ठेवून द्यायचं आणि दहा मिनिट आपल्याला चांगले मोदक हे वाफवून घ्यायचे मस्त असे. हे बघा, दहा मिनटं झालेले आहे. झाकण काढूया. गॅस मध्यम आचेवरच ठेवला होता. मध्यम आचेवर ठेवून दहा मिनटं वाफवून घ्यायचे आणि लास्टला असं चेक करायचे, चिकटत नाही अजिबात, हातालाही लागले जात नाही. मोदक तयार आहे. एक एक करत आपण हे मोदक आता प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि काही केसरचे पण आपण हे मोदक बनवणार आहोत. केसरमुळे डिझाईन पण छान दिसते, मोदक पण मस्त दिसतात. तर चला, खूप मऊ असे मस्त मोदक झाले. आणि काही जे मोदक आहे हे बघा, अशी केसरची काडी लावून घ्यायची, एक काडी किंवा दोन काड्या अशा लावल्या की छान डिझाईन येते, कलर खूप छान आणि चवीलाही खूप मस्त लागतात केसरमुळे हे मोदक. तर हे बघा, आता ह्या मोदकाला मी वाफवून घेते. दहा मिनटं आपल्याला चांगले वाफवून घ्यायचे. आणि हे बघा किती सुंदर दिसत आहेत. याच पद्धतीने मी सगळे मोदक आता बनवून घेते आणि अजिबात फसले जात नाही. जरी पहिल्यांदा तुम्ही बनवत असाल तर उकड एकदम परफेक्ट झाली की मोदक पण आपले खूप छान होतात, चिरत नाही काय नाही, चवीलाही खूप छान लागले जातात. छान असे एकदम मऊ लुसलुशीत आपले मोदक तयार आहे. एक दाखवतेही तुम्हाला फोडून किती पटकन असा फुटला जातो, मऊ झालेला आहे. आणि दहा ते बारा मिनटामध्ये परफेक्ट आपले हे मो उकडीचे मोदक तयार होतात. आणि थोडंसं असं गरम गरम मोदकावर साजूक तूप छान चवीला मस्त आपलं गणपती बाप्पासाठी हा प्रसाद तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणारे व्हिडिओ बघत जा. धन्यवाद माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.